कणकवली शहरातील पटवर्धन चौकातील लक्ष्मीदत्त कॉम्प्लेक्समधील जयश्री मोबाईल या शॉपीला आज सकाळी शॉर्ट सर्किटने आग लागली. या आगीत दुकान मालक कृष्णा चौधरी यांचे दहा लाखाहून अधिक नुकसान झाले आहे. आमदार नितेश राणे यांनी जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्यासह घटनास्थळी जाऊन पाहणी केली. फायर सेफ्टीचे निकष सर्व व्यावसायिक कॉम्प्लेक्समध्ये पाळणे गरजेचे आहे. अग्निशामक यंत्रणेची काळजी घेतली असती तर नुकसान कमी प्रमाणात झाले असते. त्यामुळे कणकवली शहरात नगरपंचायतच्या भाजी मार्केटसह सर्वच कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये फायर सेफ्टीचा माझा आग्रह आहे, असेही नितेश राणे म्हणाले. यावेळी व्यापारी संघाचे तालुकाध्यक्ष दीपक बेलोळकर, सचिव विलास कोरगावकर, माजी नगरसेवक अभि मोसळे, किशोर राणे, अण्णा कोदे यांच्यासह व्यापारी बांधव उपस्थित होते.
मोबाईल शॉपीला इथं आग लागून त्यांचं जवळपास लाखोंचं नुकसान झालंय. आपण पाहणी केली, काय सांगाल?
बघा, मी जी वारंवार जी मागणी एक लोकप्रतिनिधी म्हणून काही वर्षापासून करतोय की आपल्या कणकवली शहरामध्ये अगर अशा पद्धतीची काही दुर्घटना घडली तर मग फायर एक्सटिंग्विशर गाड्यांचे येणं जाणं असेल, त्यांच्या पार्किंग असेल आणि तेव्हा तेव्हा ती आग विझवण्यासाठी ज्या ज्या गोष्टीची आणि यंत्रणेची गरज भासते त्या सगळ्या यंत्रणेला आपण इथे फिरण्यासाठी किंवा इथे आतमध्ये शिरण्यासाठी त्या त्या पद्धतीची जागा उपलब्ध झाली पाहिजे. आणि त्या पद्धतीचे पत्रही मी नगरपंचायतीला पण तेव्हा दिलेले, नगरविकास खात्याकडे पण माझे तसे पत्र आहेत. म्हणून कुठलंही नवीन विकासाचा प्रकल्प अगर इथे येत असेल आमच्या कणकवली शहरामध्ये तर मी आमच्या मुख्याधिकाऱ्यांना या निमित्ताने परत एकदा विनंती करणार आहे की ह्या आगी संदर्भातल्या लागणाऱ्या सेफ्टी संदर्भात, सुरक्षेसंदर्भात जे प्रिकॉशन घ्यायचे आहेत, जी काळजी घ्यायची आहे, ती काळजी नजरेसमोर ठेवून परवानग्या दिल्या पाहिजे. नाहीतर आपण बांधायसाठी कशी इमारती बांधतो आणि मग इमारती बांधल्यानंतर बाबा तिथे उद्या आग लागल्यानंतर हा मॉल बांधतो, भाजी मार्केट बांधतो, कुठल्या इमारत दुसऱ्या राहणाऱ्या प्रकल्प बांधतो, पण तिथे त्या इमारती उभ्या राहिल्यानंतर अशा पद्धतीची दुर्घटना झाल्यानंतर आपण लोकांना वाचवण्यासाठी आणि किंवा आग विज विझवण्यासाठी तरी तिथे गाडी गेली पाहिजे, पार्किंग झाली पाहिजे. हे सगळे नियम हे ठरवलेले आहेत आणि त्याप्रमाणे मला असं वाटतं परवानग्या त्या उद्दिष्टाने दिल्या पाहिजे. आमच्यासारखे लोकप्रतिनिधी जेव्हा बोलतात तेव्हा लोकांना वाटतं आम्ही राजकीय आरोप करतो, हिशोब चुकते करण्याचा प्रयत्न करतो, पण आजची हे आगीची परिस्थिती बघितल्यानंतर आम्ही का ती मागणी केलेली आहे, माझे पत्रव्यवहार का गेलेले आहेत, मी विधिमंडळामध्ये का आवाज उचललेला आहे, त्याच्यावर परत एकदा शिक्कामोर्तब झालेला आहे. संबंधित जे दुकान जळलेलं आहे त्यांना जे जे काही सहकार्य शासन म्हणून लागतं ते आमचे मुख्याधिकारी आणि प्रशासन निश्चित पद्धतीने करेल, तेवढं माझा ठाम विश्वास आहे. पण जी काय आज ही परिस्थिती, ही जी काय अवस्था बघितल्यानंतर भविष्यामध्ये येणारे जे काही प्रकल्प आहेत, इमारती आहेत, त्यांना फायर सेफ्टीचे नियम डावलून कुठल्याही पद्धतीच्या परवानग्या देता कामा नये, एवढी परत एकदा मागणी मी प्रशासनाकडे करेन.
तर बघितलं तर व्यापाऱ्यांच्या दुकानांमध्ये बघितलं तर लाखोंचा माल असतो, परंतु त्याचा इन्शुरन्स एक उतरावा लागतो, त्याकडे दुर्लक्ष करतात. काय आवाहन कराल?
या निमित्ताने माझ्याकडे आपला व्यापारी संघ अतिशय ॲक्टिव्ह आहे, एक अतिशय समजूतदार लोक आहेत. त्यांच्यातले व्यापारी असोसिएशनमधले असलेले ज्येष्ठ मंडळींनी याबद्दलची भूमिका आणि चर्चा त्या त्या मिटिंगामध्ये केली पाहिजे की आज संबंधित व्यक्तीकडे अगर इन्शुरन्स असतं तर खूप काय त्याचं नुकसान कमी झालं असतं, आर्थिक भार त्याच्यावर पडला नसता. म्हणून दुकानं उघडत असताना इन्शुरन्स पण वेळेत करणं हे पण मला वाटतं काळाची गरज आहे आणि तशी भूमिका व्यापारी संघटनेने घ्यावी. मला विनंती, म्हणून मी आज तुमच्यासमोरच मुख्याधिकाऱ्यांशी बोलत होतो की फायर ऑडिट आणि फायर सेफ्टीचे जे नियम आहेत ते पाळले गेलेच पाहिजे, त्याच्यात काही तडजोड. सुप्रीम कोर्टचे काही जजमेंट आहेत जे मी विधिमंडळामध्ये पण दाखवलेले आहेत आणि त्या जजमेंटच्या अनुसार अगर तुम्ही फायर सेफ्टीचे नियम डावलून अगर कुठल्याही इमारतीला परवानगी देत असाल तर संबंधित प्रशासनाला अधिकाऱ्यांवर पण कारवाई करण्याची मुभा आहे. म्हणून लोकांच्या आयुष्याबरोबर कोणीही खेळता कामा नये, कुठलीही तडजोड होता कामा नये. आज सुदैवाने फक्त त्याचं दुकान जळलं, पण आजूबाजूचे हे एवढे जवळजवळ दुकानं आहेत, तिथे अगर आग अगर पसरली असती तर आपल्याला केवढं मोठं नुकसान झालं असतं. म्हणून हा कुठला राजकीय मुद्दा नाही आहे, कोणाच्या वैयक्तिक आरोप करण्याचा विषय नाही आहे, पण शेवटी कणकवलीकरांच्या जीवाशी कोणी खेळता कामा नये. प्रत्येकाला व्यवसाय धंदा करण्याचा अधिकार आहे, पण व्यवसाय धंदा करण्याच्या नावाने कोणाच्या आयुष्यावर कोण खेळता कामा नये, एवढीच अपेक्षा या निमित्त मी व्यक्त करतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.